जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारात मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात HF गाय विक्रीला आले होते आणि सध्याचे रेट सुद्धा खूप पडलेले आहेत. तुम्हाला दूध देणारी गाय खरेदी करायला असेल वेलेली तर साधारण 10 ते 15 हजारातच वेलेली 10 ते 12 लिटर दूध देणारी गाय बाजारात उपलब्ध आहेत आणि खूप जास्त संख्येने गाय असल्यामुळे गिऱ्हाईक सुद्धा खूप कमी आहे. गाय विक्रीला खूप आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पुढील आठवड्यात सुद्धा बाजार अशा पद्धतीचे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारात या आणि अशा पद्धतीचे गाय खरेदी करा. मित्रांनो, काष्टी बाजार हा खूप मोठा भरत आहे HF गाईचा. तर शेतकऱ्यांच्या सुद्धा HF गाई काष्टी बाजारात खूप मोठे आहेत. बैल बाजार थोडा कमी झाला आणि HF गाईचा बाजार वाढलेला आहे. निम्म्या बैल बाजारामध्ये HF गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असेल तर आपण दर जाणून घेऊ सध्याचे. त्यामुळे तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर बाजारात या आणि गाय खरेदी करा. पाहता अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायची असेल तर दर जाणून घेऊ आपण. काय किंमत सांगितली मामा?
सांगाय 75.
75,000 सांगितली. यावर बसल्या कमी होईल. काय होईल फायनल?
हा?
काय होईल मामा फायनल?
साधा 75,000 गिराईक जसं माग बघू होईन माग पुढे थोडं.
शेतकरी आहेत ना? मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
मागा ते 60 पण.
फोन नंबर सांगा.
96 37 65 10 96.
कोणतं गाव मामा?
याळपाडा.
आता अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, आपण त्याचा दर जाणून घेऊ. मामा काय सांगितलं हिचं?
50.
50,000 सांगितले. दुधाची काय क्षमता आहे?
15 लिटर.
15 लिटर दोन टायमाचं मिळून.
दोन टाइम.
नंबर सांगा.
9359620985.
मित्रांनो, मग गाय खरेदी करायचं तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची क्षमता 15 लिटरची आहे. किती दिवस बाकी आहेत अजून?
9 दिवस.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कोणत्या गावची? कोपर्डीची का? मग लाजेल का बाई बी का कडे? नंबर सांगा.
9503943933.
मित्रांनो, आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील कोपर्डी त्या गावची गाई आहे. खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
20.
20 लिटर दोन टायमाचं मिळून.
हा.
फायनल किती होईल?
50,000.
मागणी झाली का? कितीपर्यंत मागतात?
40.
40 पर्यंत मागतात.
45.
पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आज बाजारात भरपूर गाई विक्रीला आलेल्या आहेत. पाहताय, आणि आजचे दर खूप पडलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करू शकता. 40,000त तुम्हाला 20 लिटर दूध देणारी गाय उपलब्ध होऊन जाते.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई बाजारात खूप उपलब्ध आहेत शेतकऱ्यांच्या. फिरवलेले असेल तर समजायचं शेतकऱ्यांची गाई आहे, दावण असेल तर समजायचं व्यापाऱ्याची गाई आहे. काय किंमत सांगितली मामा?
75,000.
मागणी झाली का?
झाली की.
कशी मागत?
50-52 पर्यंत मागतो.
50-52 पर्यंत मागतात. किती दिवस बाकी आहेत?
राहिले तर 8-10 दिवस.
8-10 दिवस. फोन नंबर सांगा.
9923625539.
तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करून काही खरेदी करू शकता. नंबर दिलेला आहे. कोणतं गाव मामा? ओके. काय किंमत सांगितली मालक?
70,000. 70,000.
70,000. मागणी कशी झाली?
60 पर्यंत.
मागत आहेत का? दुधाची काय क्षमता आहे?
22 लिटर. 22.
22 लिटर दुधाची क्षमता आहे. मित्रांनो, काय खरेदी करायची असेल मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
9613968005.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर संपर्क करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
हिचं 75 सांगतोय.
मागणी झाली?
मागणी झाली 55.
55ला मागत आहेत. मग काय अडलंय?
60 पर्यंत द्यायची.
60 पर्यंत द्यायची. शेतकरी की व्यापारी आहेत?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी आहे. पलीकडल्या गाईचं काय सांगितलं?
पलीकडलीच सांगाय तिचं 90 आहे.
90 येते. फायनल काय होईल?
70ला मागते तिला.
मागतात का 70ला? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत काष्टी बाजारात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाजारात येऊ शकता, त्यांना कॉन्टॅक्ट करून काही खरेदी करू शकता. मला काय सांगितलं याचं?
20,000.
मागणी झाली?
झाले.
कशी झाली?
मागच्या 8-10 हजार.
8 ते 10 हजाराला मागतात. किती महिन्याची गाभण आहे?
खाली दुधावर.
खाली आहे का? आता मित्रांनो, गायचे दर अशा प्रकारचे पडलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर त्यांचा नंबर देतो. नंबर सांगा मालक, नंबर.
9923230415.
किती येतं?
दोन आहेत.
पलीकडलीच काय सांगितलं? हिचं काय सांगितलं?
45.
45,000 सांगितलं. मागणी झाली?
झाली.
कशी झाली?
30 पर्यंत माग.
30 पर्यंत. पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर बाजारात खूप जनावरे आलेली आहेत.
बोलते दादा. ते म्हणतात बघ, कसं काय तुझं?
या शेतकऱ्याच्या गाई आहेत.
माझं नाही चालत. 14 इथं कर म्हणून मला.
खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजार वार शनिवारचा असतो.
बोल की तुम्हाला
काष्टी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. बाजारात खूप मोठ्या प्रमाणात गाई विक्रीसाठी येतात. काय किंमत सांगितली?
25,000.
फायनल काय होईल?
20,000.
20,000. मागणी झाली?
हा.
कशी झाली?
18 पर्यंत.
नंबर सांगा.
8888444537.
जर तुम्हाला अशी गाई खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून खरेदी करू. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय किमती सांगितल्या?
दोन्ही पण गाभण आहेत.
हा.
हिचे 27,000 रुपये, ते 28,000 रुपये.
मागणी झाली का?
मग आता चालू आहे.
नंबर सांगा.
9623361582.
जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट संपर्क करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. यांच्याकडे आठवड्याला 30-40 गाई उपलब्ध असतात. त्यामध्ये देशी गाई आणि अशा पद्धतीच्या गाई उपलब्ध असतात. थोड्याशा क्रॉसमध्ये खरेदी करायचं असेल तर संपर्क करा आणि खरेदी. काय सांगितलं मामा हिचं?
सांगा 35,000 रुपये.
मागणी झाली का?
मागितली.
कशी झाली?
27,000 रुपयाला.
मागत आहेत का?
आम्ही 30,000 म्हणून फायनल.
नंबर सांगा.
9689644229.
जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल ही तर मामांना कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. अशा पद्धतीची गाई आहे. कोणत्या गावाहून आले मामा? काय खरेदी केलं?
नाही गेला.
गाय घ्यायला आले. लय स्वस्त आहेत गाई, घ्या. काय आणलं कोणी विचारीना आज.
बाजार त्यांच्या.
काय सांगितलं मामा याच?
कायच सांगितलं 35,000 रुपये.
मागणी झाली का?
मागणी झाली.
दूध किती आहे?
दूध 7-7 लिटर आहे.
किती गेलेली आहे ना आता?
हा, 1.75 महिने.
दोन टायमाचे मिळून 14 लिटर दूध आहे.
14 लिटर दूध आहे.
नंबर सांगा.
हा, 9921
नंबर. हा.
529228.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा. किंमत सांगितली याची?
25,000.
फायनल काय होईल?
देऊ कमी जास्त करून.
मागणी झाली?
झाले.
कशी झाली?
17-18.
17-18 मागणी होती.
हा.
दोन टायमाच मिळून किती दूध?
10 लिटर.
10 लिटर. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
9975346208.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किंमत सांगितली मामा?
70,000 रुपये.
मागणी झाली?
मागणी झाली ना.
कशी झाली?
60ला.
60ला मागत आहेत का?
हा.
दुधाची काय क्षमता आहे?
27 लिटर बोली.
दोन टायमाचे मिळून 27 लिटर आहे.
हा.
फोन नंबर सांगा.
हा.
फोन नंबर सांगा.
9960108243.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
तिथे 60,000 रुपये.
मागणी झाली का?
मागणी मागत 55, 50.
कितीपर्यंत मागतात? मागतात का? फोन नंबर सांगा.
91 68 748805.
जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल, शेतकऱ्यांची गाई, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दुधाची काय क्षमता आहे तिची?
हा?
दूध किती देते?
दूध नाही पाहिलं रे.
पहिला रोय का? किती दिवस बाकी आहेत?
7-8-10 दिवस टाइम.
ओके. चालेल मालक.
35,000 रुपये.
मागणी कशी झाली?
मागणी 25,000 मागते.
मागतात का? फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
7720880791.
किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस बाकी आहेत.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
8 लिटर याकडे आहे आम्हाला.
16 लिटर दूध देत दोन टायम.
मित्रांनो, 16 लिटर दूध देणारी गाई आहे. खरेदी करायची असेल तर संपर्क करा आणि खरेदी.
15,000 रुपये.
हा?
15.
पाहता मित्रांनो, 15,000त गाय विक्री झाली. तुम्हाला अशी गाई खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक, किती आहेत आज?
आज हे 7.
7. या गाईचं काय सांगताय?
याचे 55.
55. दुधाची काय क्षमता?
20 20 लिटर.
हा, हिच?
शेजे बी 50.
50,000 सांगताय. फायनल काय होईल?
फायनल 45.
45. दुधाची काय क्षमता आहे?
त्याची 22.
22 लिटर. हा, शिंगडीचं काय सांगताय?
शिंगळीचे 15.
दुधाची काय क्षमता?
त्याचे दूध आहे आधा.
10,000पर्यंत देताल?
हा, देऊ.
पाहताय मित्रांनो, बाजार असे पडलेले आहेत. पलीकडल्या शेगडीच काय सांगताय?
त्याचे 22.
22,000. यावरच बसल्या कमी होईल.
हा.
तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा नंबर. 95 0 94 7.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर यांच्याकडे उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितली किंमत?
माझा मित्र आहे.
काय किंमत सांगितली?
तिचे सांगतोय 35.
फायनल काय होईल?
30ला द्यायची, 30ला.
30ला द्यायची. दुधाची काय क्षमता आहे?
दूध आहे तिला 9-10 लिटर.
9-10 लिटर दूध आहे आता सध्या.
तपासून आहे 3.5ची.
मागणी झाली का?
हा.
मागणी झाली?
मागणी झाली की.
कशी झाली?
काय बाजार नाही, गिरायक 26लाच मागते.
असं होय.
30ला देऊन टाकायची, तपासून 3.5 महिन्याची.
केवढ्या द्यायची फायनल?
फायनल तिला 28ला द्यायची.
फोन नंबर सांगा.
9766099308.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. खरेदी करा.
45ला देऊ.
म्हणले फायनल मामा?
45.
किंमत सांगितली?
70.
मागणी झाली?
मागणी झाली 55ची.
55ला मागतात. द्यायची केवढ्याला फायनल?
हा, दे 60ला.
60ला द्यायची होय. दुधाची काय क्षमता आहे?
9-9 लिटर.
18 लिटर दोन टायमाचं मिळून.
दोन टायमाचं.
नंबर सांगा.
नंबर सांगा मला तुमचा.
99 22
99 22.
21 88 61.
मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्यांची गाई आहे. सांगितली मालक?
15,000.
15,000 सांगितली. पाहता मित्रांनो, खाटी गाई आहे, 15,000 किंमत सांगितली. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल फायनल 10,000पर्यंत होईल का?
नाही.
नाही होणार. शेतकरी आहेत ना? फोन नंबर सांगा.
काय करायचं?
दूध किती आहे सध्या? दूध किती आहे? दूध 5 लिटर एक टायमाचं. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मला काय सांगितलं याचं?
35,000.
किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
20 लिटर.
20 लिटर क्षमता आहे का? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. फायनल काय होईल?
वाडा ना, वाडा पुढून. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. रेट जाणून घेऊ. हा, फायनल काय होईल मालक?
फायनल म्हणजे 29,000. 29,000.
मागणी झाली का?
मागणी झाली तिची.
कशी झाली?
26,000.
मागते. पाहता मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
9175642727.
पाहता मित्रांनो, हे शेतकऱ्यांची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट संपर्क करून गाय खरेदी करू शकता. किती आहे? किती आहे? काय एकच आहे का?
एकच आहे.
जय श्रीराम मामा.
हा, द्यायचे ना.
काय सांगितलं हिचं?
त्याचे 60,000.
किंमत काय सांगितली?
60.
मागणी झाली का?
जवळ आली.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी मागत यात?
50ला मागते.
50ला मागतात होय.
हा.
पाहताय मित्र, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर मामाचा नंबर देतो. नंबर सांगा मामा, नंबर सांगा.
9420 74 46 27.
हा. हा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर या मामाला कॉन्टॅक्ट करा, गाय खरेदी करा. पाहताय मित्रांनो, बाजार या अशा पद्धतीने भरलेला आहे. गाय खरेदी करायची असेल तुम्हाला, काष्टी बाजारात गाय खूप आलेली आहेत आणि दर खूप पडलेले आहेत. लहान 15,000 तुम्हाला दूध देणारे गाय उपलब्ध असते मित्रांनो. खरेदी करून कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, खूप मोठ्या प्रमाणात गाय या बाजारात उपलब्ध असतात.
चहा पाजून देतो, चल चला या प्यायला चला.
मित्रांनो पाहता, ही गाय या मामांनी खरेदी केली. मामा, कितीला घेतली गाय?
हा, 60,500ला. 500ला.
60,500ला. पाहताय मित्रांनो, गाय अशा पद्धतीची विकायला घेतली ना मामा?
हा, विकायला विकायला.
कोणत्या गावाला नेऊन विकणार?
उंडवडी, उंडवडी बारामती.
गुंडवडी बारामती विकणार का? काय आडनाव तुमचं?
भरत जगताप.
मित्रांनो पाहता, ही गाय तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मामा.
9923 56 33 32.
हा. कितीपर्यंत येत आली गाय?
तर द्यायची 65,000 आल्यावर.
ओके.
कच्ची खर्च आहे, भाडं थोडं आहे.
ओके ओके. एवढ्या लिखली गाय?
60,500 मामा.
किती असतात गाय तुमच्याकडे?
10.
10 असतात का आठवड्याला?
हा.
काय नाव?
साहेबराव रोकडे, घोडेगाव.
गोडेगावचे आहेत का? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. आज किती येतं?
आज 3 होत्या, 2 इकलेत, एक राहिली.
ओके, कोणती राहिली?
ही आहे का?
हा.
काय होईल हिचं?
तिला 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे का?
15 दिवस बाकी.
काय किंमत होईल?
तिची 55,000 रुपये सांगायला.
फायनल?
फायनल 45 ला द्यायची.
पाहता मित्रांनो, 40-45 हजारात गाई सुद्धा तुम्हाला या बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो.
नंबर टाका.
नंबर सांगा.
9096840518.